मंडळी नमस्कार. कापसाला पहिला फवारा कशाचा द्यावा? कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापूस लावला, 2-3 पानाचा झाला की लगेच फवारणीची घाई करतात. सुरुवातीला फारशी कीडही नसते तरी कमी औषध लागते, कमी पंप लागतात, म्हणून शेतकरी विनाकारण घाई करतात. एखाद्या वेळेस ॲश विव्हिल नावाचा हा किडासुद्धा काही ठिकाणी आढळतो, पण हा फक्त पानं कतरतो, काही फारसं नुकसान करत नाही. मग लगेच शेतकरी फवारा देतात. पण फवारणीमध्ये आपण जेव्हा फवारा करतो तेव्हा शत्रुकिडीसोबतच मित्रकीडसुद्धा मरते. त्यामुळं फवारणीची घाई करू नका. आर्थिक नुकसानीची पातळी जर किडींनी ओलांडली तरच फवारणी करा, नसता मित्रकीड मरून आपले शत्रुकिडीची संख्या वाढू शकते आणि अशा वेळेस आपल्याला नंतर जास्त फवारणी करायचं काम पडू शकतं. त्यामुळं शक्यतोवर जोपर्यंत गरज नाही तोपर्यंत फवारणी टाळा आणि जर करायची असेल, जर गरज वाटत असेल तर पहिल्या फवाऱ्यामध्ये रिहांश थायमिथॉक्झान 30% FS म्हणजे रिहांश हे 20 मिली, याच्यासोबत सुदृढ वाढीसाठी, जोरात वाढीसाठी, हिरवेगारपणा येण्यासाठी रिफ्रेश 40 ते 50 मिली आणि 19-19-19 हे 75 ग्रॅम असा फवारा आपण देऊ शकतो. हा यानं वाढ पण चांगली होईल आणि रसशोषक कीडसुद्धा कंट्रोल होईल. धन्यवाद.